TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
घाटंजी नगर परिषदेच्या स्वीकृत नगरसेवक पदाकरिता भाजपाचे अजय पालटेवार आणि वंचित बहुजन आघाडीचे संघपाल कांबळे यांची निवड करण्यात आली असून या निवडीनंतर शहराच्या राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू झाली आहे. स्वीकृत नगरसेवक पदासाठी भाजपाच्या एका बंडखोर नेत्यानं, जे भाजपाच्या नगराध्यक्षपदाचे पराभूत उमेदवार होते, उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र छाननी प्रक्रियेदरम्यान या दुर्दैवी उमेदवाराचा अर्ज बाद ठरवण्यात आला आणि ही बाब केवळ तांत्रिक कारणामुळे की त्यामागे राजकीय गणित होते, यावर आजही चर्चा सुरू आहे. अखेर भाजपाचे अजय पालटेवार आणि वंचितचे संघपाल कांबळे यांची निवड जाहीर होताच त्यांच्या समर्थकांनी जल्लोष केला, जो केवळ दोन पदांपुरता मर्यादित न राहता भविष्यातील सत्ता समीकरणाचा संकेत देणारा ठरला. यानंतर लगेचच उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक पार पडली आणि भाजपाच्या नगरसेविका सोनल ठाकरे यांची बहुमतानं निवड झाली, ज्यामुळे नगर परिषदेमधील भाजपाची पकड अधिक मजबूत झाली. आजच्या घडीला घाटंजी नगर परिषदेतील पक्षीय बलाबल पाहिले तर भाजपाचे एकूण 12 नगरसेवक, काँग्रेसचे 6, वंचितचा 1 आणि 1 अपक्ष असा आकडा आहे. वंचितच्या नगरसेविका काँग्रेस गटात असल्याने काँग्रेस गटाची संख्या 7 होते, तरीही बहुमताचा आकडा काँग्रेसकडे नाही. येथेच खरी राजकीय कोंडी निर्माण होते, कारण नगराध्यक्षपद काँग्रेसकडे असले तरी नगर परिषदेचे कामकाज सुरळीत चालवण्यासाठी आवश्यक बहुमत त्यांच्या हातात नाही आणि भाजपाची मदत घेतल्याशिवाय कामकाज चालवणे काँग्रेससाठी कठीण जाणार असल्याचे आज तरी स्पष्ट दिसते. याच पार्श्वभूमीवर शहरात एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे घाटंजी नगरपालिकेत भविष्यात अभद्र युती होणार का? महाराष्ट्रातील इतर अनेक नगरपालिका पाहिल्या तर निवडणुकीपूर्वी एकमेकांविरोधात लढणारे पक्ष सत्तेसाठी निवडणुकीनंतर एकत्र येताना दिसतात. अंबरनाथ सारख्या ठिकाणी काँग्रेसचे नगरसेवक भाजपासोबत गेले, तर काही ठिकाणी एमआयएमच्या नगरसेवकांनाही भाजपाने सत्तेत सामावून घेतले आणि अशा वैचारिक मतभेद बाजूला ठेवून सत्तेसाठी झालेल्या युतींना जनतेतून अभद्र युती असे संबोधले जाते. घाटंजी नगरपालिकेतही असाच पॅटर्न पुढे येईल का, हा प्रश्न आज शहरात केंद्रस्थानी आहे. कारण काँग्रेसकडे नगराध्यक्षपद आहे, पण बहुमत नाही. भाजपाकडे स्पष्ट संख्याबळ आहे आणि उपनगराध्यक्षपदही भाजपाकडे आहे. अशा परिस्थितीत नगर परिषद ठप्प ठेवायची की भाजपासोबत तडजोड करून कामकाज चालवायचे, हा निर्णय काँग्रेसला घ्यावा लागणार आहे. घाटंजीतील नागरिकांनी मतदान करताना विकास, पारदर्शकता आणि स्थैर्याची अपेक्षा ठेवली होती. मात्र सध्याची सत्ता समीकरणे पाहता राजकीय तडजोडी आणि स्वार्थी युती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आजचा प्रश्न सत्ता कोणाची आहे हा नसून सत्तेचा उपयोग जनतेसाठी होणार की केवळ राजकीय सौदेबाजीसाठी, हा आहे. पुढील काळात भाजप आणि काँग्रेसमधील पडद्यामागील चर्चा, नगर परिषद ठप्प ठेवण्याचे राजकारण, विकास कामांवर राजकीय दबाव आणि कदाचित एखादी अनौपचारिक अभद्र युती सुद्धा पाहायला मिळू शकते. आणि या सर्व गोष्टींवर येणाऱ्या काळात स्पष्ट चित्र समोर येईल. मित्रांनो, घाटंजी नगर परिषदेतील हे सत्ताकारण तुम्हाला कसे वाटते? तुमचे मत काय आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच सखोल, निर्भीड आणि वस्तुनिष्ठ राजकीय विश्लेषणासाठी TCN या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन घडामोडींसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.